अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच अक्षय तृतीया हा दिवस येत आहे. तर बघा, अक्षय तृतीया दिवस हा आपल्या पितरांच्या स्मरणात केला जातो. तर या दिवशी आपण जी काही पितरांची सेवा करतो तर ती आपल्याबरोबर कायमची राहत असते आणि त्याच्यामुळे पितरांचा आशीर्वादही आपल्यासोबत कायमचा राहत असतो. बघा, पितृपक्षामध्ये आपण पितरांची वेगवेगळ्या सेवा करतो, पितरांच्या स्मरणार्थ त्यांची सेवा करतो, त्यांचे जे काही नैवेद्य असतो, पितर जेवू घालतो, बरेच काही सेवा आपण करतो. आणि दुसरी तिथी म्हणजेच अक्षय तृतीया, या तिथीलासुद्धा आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ सेवा करायची असते. पितरांची जी काही आपल्याकडून काही सेवा राहून गेलेली असते ती सेवा या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला करायची असते. बघा, जो काही प्रखर पितृदोष असतो तो या अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेल्या सेवेने कमी होतो. बघा, ज्यावेळेस प्रखर पितृदोष आपल्याला लागलेला असतो, आपल्या घराला लागलेला असतो, त्यावेळेस आपण जी काही कामे हाती घेतलेली असतात, बघा, मुलांची लग्न असो, मुलांचं शिक्षण असो, नोकरी असो किंवा आणखीन बरेच सारी कामं असो, त्यामध्ये बऱ्याच वेळास काय होतं की अडथळा येतो. आपण एखादं जर काम हाती घेतलं आणि ते काम आता आपण उद्या करणार आहोत असं म्हणलं की नेमकं काय ना काय त्याला अडथळा निर्माण होतो आणि ते काम रद्द होतं आणि तोंडाला आल्याला घास ही हिसकावून घेण्यात येतो. अशा प्रकारचे सुद्धा कृत्य आपल्यासोबत घडले जातात. तर हे कशामुळे घडले जातात? तर बघा, ज्यावेळेस आपल्याला पितृदोष लागलेला असतो त्यावेळेस या गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या असतात. ज्यावेळेस नोकरी लागणार असते त्यावेळेस नोकरी लागण्यास अडथळे येतात, लग्न जमण्याच्या वेळेससुद्धा अडथळे येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीच्या वेळेससुद्धा अडथळे निर्माण होतात, संतानप्राप्ती होण्याससुद्धा अडथळा येतो. त्याचबरोबर शिक्षणामध्ये, वास्तूमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारात आपल्याला पितृदोषामुळे हा त्रास भोगावा लागतो. मग पितृदोष कशामुळे होतो, पितृदोष आपल्याला कसा लागतो? बघा, ज्यावेळेस आपल्या आधीच्या पिढीकडून काही जर पितरांची सेवा राहून गेलेली असेल किंवा त्यांनी पितरांची कोणतीच सेवा केलेली नसेल तर ते पितरांची सेवा जी राहून गेलेली असते तर तीच राहून गेलेल्या सेवेमुळं आपल्याला तो पितृदोष प्रखर लागला जातो. मग त्याच्यामुळे या अक्षय तृतीया दिवशी आपल्याला पितरांची कोणती सेवा करायची आहे, काय त्यांच्यासाठी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कोणती सेवा करायची आहे, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत.
बघा, ज्यावेळेस आपण घरातील सर्व काही सुखी समाधानी राहावे यासाठी देवांची सेवा करतो, देवांचे व्रत करतो, त्याचप्रमाणे पितरांचीही सेवा आपल्याला केली पाहिजे. ज्यावेळेस आपण पितरांची सेवा करतो, त्यांच्या तिथीला त्यांना जेवू घालतो, तर त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि त्यांचा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्याप्रमाणे देवाचा आशीर्वाद आपल्याला असल्यावर, पाठीशी देव आपल्या असल्यास कशाचीच अडचण आपल्याला येत नाही, त्याचप्रमाणे पितरांचाही आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्याला कोणत्याच कार्यात अडथळे विघ्न येत नसतात. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला सदैव आपल्या पाठीशी असावा, त्यासाठी आपण काही उपाय नक्की करावे लागतात. ते उपाय कोणते? तर आपल्याला ही सेवा अक्षय तृतीयाच्या दिवशी करायची आहे. तर बघा, आपल्याला अक्षय तृतीया दिवशी कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, ती वस्तू कोणती आहे, तो पदार्थ कोणता आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद लागावा. बघा, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमची सासू सासरे पितर जेवू घालतात, पितरांना जेवू घालतात, मग आम्ही करण्याची काही गरज नाही. बघा, खरं तर कसं असतं की फक्त आपल्या सासू सासऱ्यांचेच पितर नसतात, ते आपलेही असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यालाही मिळावा त्यासाठी आपणही त्यांची सेवा केली पाहिजे. बघा, तुम्ही जर सिटीला असाल राहिला तर तिथंसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला काय करायचं आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरी गावोगावी अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ जेवू घातलं जातं आणि घास म्हणजे जो काही स्वयंपाक बनवला जातो त्याच्यातला घास काढला जातो, घास काढणे असं म्हणलं जातं. तर बघा, बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी बनवलेली जाते, कुठे खीर वड्या बनवलेल्या जातात, तर कुठे आळणी भात बनवलेला जातो. असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे पदार्थ या अक्षय तृतीयाच्या दिवशी बनवलेले जातात. कुठे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, कुठं कढीवडीचा असतो, तर कुठे खिरीचा असतो, असे बरेच प्रकारचे असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो काही तुमच्या घरात पदार्थ बनवलेला आहे तर तो सर्व काही पदार्थ तुम्हाला एका डिशमध्ये घ्यायचा आहे किंवा एका पतरवाळीवर घ्यायचा आहे आणि तो सर्व काही एका ह्याच्यात तुम्हाला चुरून घ्यायचा आहे, म्हणजे कुस्करून घ्यायचा आहे. सर्व जो काही पदार्थ केलेला आहे तो बारीक करून तुम्हाला त्याचं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जो काही पदार्थ तुम्ही घरात बनवलेला आहे तो सर्व काही कुस्करून तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि तुमच्या पितराच्या स्मरणार्थ तुम्हाला तो तुमच्या छतावर नेऊन ठेवायचा आहे, स्लॅबवर किंवा पत्र्यावर तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पितरांच्या रूपात कावळे हे पृथ्वीवर येत असतात. जे काही कावळे असतात ते आपले पित्र असतात, ते त्यांच्या कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येत असतात आणि त्यांचं स्मरण कोण करतं का नाही ते बघत असतात की माझं स्मरण कोण करतं की नाही. आणि आपण जर त्यांचं स्मरण केलं, त्यांची सेवा केली तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी हा घास तुम्ही नक्की काढा आणि तुमच्या पितरांना तो खाऊ घाला, जेणेकरून कावळ्याच्या रूपामध्ये येऊन तुमचे पित्र ते घास ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. नंतर नैवेद्य ठेवल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तो नैवेद्य ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे की हे पितृदेवा, तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत असू द्या, तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळू द्या, आमच्या मुलांवर, लेकरांवर, आमच्यावर तुमचा आशीर्वाद असावा, तुमचा कृपा आशीर्वाद असावा आणि तुमचं स्मरण हे आम्ही जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुमचं स्मरण करत जाऊ आणि तुमचा आशीर्वाद हा आम्हाला मिळालाच पाहिजे आणि जी काही आमच्याकडून सेवा घडेल ती आम्ही सेवा करू, असंही तुम्हाला तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि बघा, तुमचा पितृदोष हा कायमचा संपेल, पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तुम्ही जर अशी प्रार्थना जर केली, काही चुकलं असेल वाकलं आमच्याकडून जर काही चुकलं वाकलं असेल तर आम्हाला माफी करावी, आम्हाला क्षमा करावी, अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना तुमच्या पितरांना करायची आहे. आणि सर्व घरातील जेवढी व्यक्ती आहेत त्यांना पाया पडायला लावायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला तो नैवेद्य, तो जो घास काढलेला आहे तो घास तुम्हाला जिथं कावळा येऊन खाईल अशा स्वरूपात तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, जर तो घास जर कावळ्याने शिवला, कावळ्याने म्हणा कोणत्या पक्षाने जर तो घास जर शिवून गेला, खाऊन गेला तर तुमच्या पितरांनाही मोक्ष मिळतो, पितरांना तुमच्या सद्गती मिळते आणि पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर हे काम तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी आवर्जून करा, जेणेकरून तुम्हाला जो काही तुम्हाला प्रखर पितृदोष आहे तो प्रखर पितृदोष नाहीसा होईल आणि तुमच्या घरातील जे काही कटकटी आहेत, जे काही अडचणी आहेत, जे काही अडथळे कामामध्ये अडथळे येतात तर ते नाहीसे होतील आणि तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा तुम्हाला भरभरून मिळेल. तर हे काम तुम्ही आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला ही वस्तू नक्की आवर्जून खाऊ घाला, जेणेकरून आपल्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.